City News, वसा जनसेवेचा.
केंद्र व राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने कृषी समृद्धी मल्टीपर्पज फाउंडेशन बुलढाणा या स्वयंसेवी संस्थेमार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाच्या नियंत्रणाखाली बुलढाण्यातील लव्ह ट्रस्ट समोर खामगाव रोड येथे नोकरी करणाऱ्या महिलांसाठी सखी निवास हे वसतिगृह सुरू करण्यात आले आहे. या वसतिगृहामध्ये शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी नोकरी करणाऱ्या महिलांसाठी सर्व सोयी सुविधांनी युक्त निवासस्थान उपलब्ध आहे. या वसतिगृहामध्ये निवासस्थानासाठी सुसज्ज व प्रशस्त इमारत, इमारतीमध्ये अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची निगराणी, इमारतीसाठी सुरक्षा रक्षक, पिण्यासाठी शुद्ध व थंड पाण्याची व्यवस्था, चोवीस तास गरम पाणी, महिलांना फिरायला मोकळी जागा असणार आहे. याकरिता बुलढाणा जिल्ह्यातील शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी नोकरी करणाऱ्या महिलांसाठी महिला बाल विकास विभागाच्या या योजनेचा जास्तीत जास्त निकषामध्ये बसणाऱ्या महिलांनी लाभ घेऊन सखी निवासच्या व्यवस्थापक मीनाक्षी झिने, कृषी समृद्धी मल्टीपर्पज फाउंडेशन बुलढाणा यांच्याशी संपर्क करावा, असे आवाहन जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी अमोल डिघुडे यांनी केले आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.